आज पुन्हा एकदा काजी काढण्यासाठी चाललोय बागेमध्ये.
तेवढी वाढ बस चालू तेवढं.
तर जेवायला या मंडळी. की आंबे दिघे.
राहीन देवाकडे आमचे.
शुभप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. आज पुन्हा एकदा काजी काढण्यासाठी चाललोय बागेमध्ये. आणि लास्ट टाइम आपण या साईडला काढले होते, हे बघा या बागेत. तर इकडचे संपले आहेत आणि बऱ्याच दिवसाने बघा समूह आले काजू काढण्यासाठी. यंदा यंदा दांडी मारला चांगली. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सुद्धा तू खूप धमाल येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जर आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा. आणि नवीन चॅनलवर कोणाला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचतील. तर मित्रांनो, मागचा व्हिडिओ आहे ना, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही खूप सारा प्रतिसाद दिलात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि हे बघा, करवंद वगैरे धरली नाहीत यंदा, आहेत धरलेली पण पिकली नाहीत. तर काही दिवसांनी करवंद वगैरे पिकतील. तर चला, आता खूप उशीर झाला आहे, जाऊया बागेमध्ये दुसऱ्या. आणि यंदा आहेत ना काजू तितक्याशा धरल्या नाहीत, खूप कमी धरल्या आहेत. आणि ही आहे आपली जंगलातली पायवाट. आणि समूची यंदा दहावी झाली आहे, तर दहावीची सुट्टी पडली आहे ना, त्याच्यामुळे कामाला भेटली आता चांगलेच. आणि काय नाही उपयोग नाही, सुट्टी फुकट घालवला.
भात झाला आता.
काय भात झाला? भात अजून होऊच, तो दुपारी भात खावचं, त्या खावचा ते का बरोबर सुचता. राजू आहे सोबत, पप्पा वगैरे गेले आहेत पुढे. आणि आपली मागची पण गँग येणार आहे, दिदीच्या मैत्रिणी तनू बिनू, ती पण येतील, पण ती थोडी लेट येतील. हे बघा, हिरवी आहेत करवंद अजून. आणि लास्ट टाइम आपण इकडेच करवंद काढले होते या ठिकाणी. हे बघा, सो थोड्या वेळाने धरतील, पिकतील करवंद. आंब्यावरती आहेत ना माकड आहेत. चू चू किती बघा माकड आहेत ते. एवढी गँग आंब्याच्या बागेमध्ये गेली बास आहे, पूर्ण आंब्यांची वाट लावून टाकणार. हे बघा, या झाडावरती किती आहेत बघा, 10-15 तरी आहेत. चला, हे बघा, आपण आलो बागेच्या इथे. काजू संपत आल्यात आता, तितकेसे काजू नाहीत, भेटणार नाहीत तेवढेसे. आणि काय काय धरले पण नाहीत. हे बघा, तर या काजूवरचे पूर्ण झालेत काजू, संपले. बघा, पाडून ठेवलेले आहेत ते फक्त आता आपल्याला जमवायचे आहेत. जो काजूंचा भर होता ना तो गेलाय निघून. आता वरती फक्त कुठे कुठे राहिले ते फक्त काढून घेऊन जायचे. जमावायला सुरुवात केली आहे. आणि ही काज आहे ना लवकर धरली होती, त्याच्यामुळे लवकर संपली आहे काज. वरती काहीच नाही ते बघा, कुठेतरी आहे काजू. तर आपण आहोत ना बऱ्याच दिवसांनी या ठिकाणी काजू काढण्यासाठी आलो आणि त्याच्यामुळे ती बघा बोंड आहेत ना सुकली आहेत आणि पत्तेरी पण झाडलेली नाही, आपली एक सुद्धा बाग झाडून झालेली नाही. हे बघा अशी सुकून गेली आहेत. हे बघा, तर काम चुकार बघा कसा एक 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 बॉन्ड उचलता, एक एक.
काजी आहेत त्या बघा या
काजी येते. बऱ्याच दिवसांनी भेटलेला आता कामाका, नाही तर यंदा लय आळस केला ना. गेल्या वर्षी तरी 10-12 दिवस होतच ना कामाक, होय ना?
माका नाही नाही मोजत दिवस.
यंदा आराम केला. त्याचे वांगडीने इले नाही आहेत, नाहीतर इदले चकाटने मारला नसते.
हो तुझा.
तर हंडो ठेवला होता याच.
खरंच ना.
लास्ट टाईम जेव्हा आपण काजूचा व्हिडिओ वगैरे बनवला होता ना, तेव्हा खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की बोंडांचं वगैरे काय केलं जातं ते. तर आम्ही यातनं ही बोंडं वगैरे आहेत ना फेकून देतो आणि याच्यातनं दारू वगैरे पाडली जाते, परंतु आम्ही ते करत नाही. आम्ही बोंड आहेत नाही एका ठिकाणी कलबाच्या मुळामध्ये वगैरे पतेरा जमा करतो आणि त्या ठिकाणी फेकून देतो, कारण पतेऱ्यावरती फेकलात ना की तो कुसून जातो पावसामध्ये वगैरे आणि त्याचं खत आहेत ना ते त्या कलबाच्या झाडाला भेटतं. तर हे बघा खूप सारी बोंड पडलेली आहेत. समू कंटाळलं नाही ना? वय काम एके कामच करता, तसा कामाक बरा पण ता मधी मधी लय आळस करता. काम एके काम करता, आता दुसऱ्याकडे गेल्यावर आपला नाही करीत, पण त्या दुसऱ्याकडे गेल्यावर काम एके कामच. तर 4 ते 5 डब वतला ना त्यांनी आणि माझे दोनच.
जरा पाणी बिनी पी, नाही तर म्हणशील भावानी दमवलानी.
इलो.
इलो कशा घरी? का दुपारी जायचा? दुपारी खैसर अंधळलं अंधळलं खैसर.
फोनवर बोलतात.
मोठो जोक झालो. बाई तिकडे फोनवर बोलता, आमका वाटलं आमच्याशी बोलता काय. तू सांगते काय तू खोडाच.
हलका हलका गरम झाला.
समूह वांगडेनींची वाट बघून दमला.
मी त्यांची वाट बघू कशा, जसे काय दरवर्षी येतच होती माझ्यासोबत.
जेवण राहत्याक पुढे पाठवलं असता कंटाळला.
मग.
आता भयाभितासारखा एकटाच खय त्या काजी उडी जाई एकदा, ह्या काजी उडी जाय.
अरे रे, एका अकडना गेला की तकडे जाऊ तुमच्या काजी कशा ते कळोक नको.
जड होता. डबल का गो?
काळजी कळूक नको.
आमच्या काजी कसा हैसून गेला की हैसून खाली येऊ का
होय.
दोन वर्ष इलेलास काजी कळवाचा काय?
अजून त्याका कळतच नाही या काय तर.
पल्लू येता.
कोण
पल्लू पल्लू ह्याच्यात काय होता आता? साबण होतं ना काय?
बाया इला माय लेकी गण.
तो काय साबण थया. चल आता वाढ पटापट, भूक लागलेली हा. वहिनी काय आणलं, काय आणलं की नाही?
पिठी भात, पिठीनी भात आणि पाण्याची एक बॉटल.
काय? अरे काहीतरी मस्तपैकी काहीतरी करून आणूचा.
उकडे उकडलं ग मी.
ती शेंगा बटाट्याची भाजी, फणसाची नाही हा.
काय कमी दिसत
फणसाची भाजी बिजी हा.
हा केळीच मग ही असता भूत की बनता जाता त्याच्यात नंतर ते एक पोरगं येतं, नंतर तो
जे बाने चल.
समू तुझं जेवण नाही औषध आणला ना.
चल आता जेव बस. काय
समूच्या औषध जेवण नाही त्याचं आणलं ना.
काय तू सांगलं हाणू नको म्हणून.
कोणी सांगला आणि बोलला कोण एवढं
कान घेऊन देतो काय ते जायचं.
<laughs>
पुरे एवढं कशाक डाळत?
मग
नको एवढं कोण खाता?
लेकीक दी, लेक दमलेली हा.
भुकेली असं.
मग वाजले.
मस्तपैकी शेंग्याची, वाटाण्याची, बटाट्याची भाजी आहे.
होय पियो आता आणि आंघोळी कसं
इकडे फणसाची भाजी आहे फेवरेट, जोवला टाकून मस्तपैकी.
टेंडले कोणाचा
आणि कालान काय आहे
काय माहित.
ती पिट्टी दी खाय ती वहिनीकडची बघूया.
काला सांबारा वहिनीची पिशवी
आंबे दी.
डबो काय काढून तकडे ठेवलं बाय.
मग एवढं कसं वाढूक लावतो?
तेवढी वाढ बस चालू तेवढं.
तर जेवायला या मंडळी. की आंबे दी घे.
धाईन देवाकडे आमचे.
नाही तर ती बक्की ना ती पहिले घेत.
ह्याच्यात टाका,
जरा
आपण पाणी करू मग.
ह्याच्यात टाका बाब्या करूयात.
पज्जाक बाब्या
अगो या सापच टाकलंस या करून पायार घालून. अरे कशा काय बघ माझा डबो.
बाब्यान हात धुतला आपला त्याने मस्त पैकी नाही तर
कप पिऊ खयो.
गो जेवता हा
बस जेव.
समोर चल, समोर चल.
जेवण वगैरे करून मस्तपैकी थोडा वेळ आराम वगैरे करून आता पुन्हा एकदा कामाला सुरुवात केलेली आहे. माणसा रवली पण
नाही
कंटाळली
केशरी कलम, केशरी कलंबार आंबे आहेत बघा. हय तो पिकलो का नाही
पिकलो पिकलो
खया
ना, ते किराण पडला त्याच्यावर म्हणता वाटतं.
काय तो काय
अजून तयार नाही. आवळीनी रावळे काय बघ.
नाही आवळे, आवळ्यावर काय नाही,
काय दिसत नाही.
काय नायाच आता झाली ती का सगळीकडनं सावळी झाली, एकडनं का दिली या कलाम गेला वर.
चलो पटापट आता एक काजी वगैरे निवडूया. आणि इथून आता परत खालती आहेत अशा पुऱ्या. या इकडे पूर्ण आहेत ना पिवळ्या काजू आहेत, म्हणजे ज्या मोठ्या काजू असतात ना त्या सर्व मोठ्या काजू, पण काही धरलेल्याच नाहीत अजिबात. हे बघा यांची काज बघा केवढी असते ती मोठी. तकड नाही इलाज गो, मग थंय कोण खाली गेला?
सगळे बाप जो हात आले खाली.
होय. आपण भुतूर रवायचा,
काय
आपण भुतूर रवायचा. चल समोर खोट तू पटकन रापत राहशील.
गो पटू काढता
पट्टावर
बाब्या
ती भारी, आता भारी बांधूची ती तकडे काय चालली.
आजी.
हे ना काउन्सर काय कामच नाही, जरा सांगायचं व्हिडिओ करतोय जरा.
आज झोपात ना वहिनी चांगला, आज कामच झालेला नाही तर काय म्हणतात त्या परीक्षा झाल्यापासून काम काय केलेलं नाही काडीचा.
हो डंगात गेलंय, पायकरवाडीत गेलंय माहित आहे का
ता उग त्यांचे हो ह्या करूक सळ करूक गेलंस तकडे डांगात.
काय याव आपण कामात सुद्धा.
पण समूह
अरे पल्लू झाले की नाही? काय मग थंय बसून कशा? होय आता झाले. काय सांगता. चल पिशवीनी घेऊन चल वर. धुम टक धुम.
दांडू आणले ना दांडू जाण्यावरच.
हाय तेवढी पिशवी भरला असती घेत कोण? हा
आधी करू का करा गो.
इकडे टप्पर घाला काढा. अशी अडचणीत ना वर होऊची नाही.
मेला इरड काढला आणि तिने घरीच अशीच. तुम्ही
बाबा जेवणा वांगडा लाव.
आम्ही ते का चांगला होता दीदी.
पल्लू आता 3 वाजता येईल जेवणा.
माझे चिंबुळाची
सकाळपासून वाट बघता. बापू शिलो म्हणता कपडे धुतात. असले कसले आधी कपडे धुवत असते आधी सांगा. 3 वाजता. हा गो हयतीशी आधी किती वाजता राहत असती बघूया. का हा व्हिडिओ करणार तर काय नाही, मी घेणार भात मी खाऊ सुरुवात करणार.
काय पण म्हणजे कपडे डबल डबल कपडे. बारे चाय दे. चल संध्याकाळी न्हात, सकाळी न्हात.
चाय दी घे, चाय दी पटकन. जाऊयाकडे अजून खाली निवडू शेत. समू जा तुका पण हवा भात कोणता आता जो. चल आता डबगी खाऊन ताट झालंस आता डबगीनी चल आता.
एक येईल माका ते काटकन का ते थोडीशी बसलेली
कामात येतो उठलं.
जेवला.
चला इकडे खाली थोडेसे राहिलेत काजू काढायचे. 4-5च काजी आहेत, बाकी सर्व कलम आहेत, सर्व देवगड हापूस आंबा. आणि ही सर्व आहेत ना गेल्या वर्षी कलंबा आली होती, त्याच्यामुळे यंदा थोडीशी धरली आहे ती बघा. तरीसुद्धा यंदा थोडीफार धरली आहेत बघा हापूस आंबा. आणि थोडे कच्चे आहेत त्याच्यामुळे काढलेले नाहीत, म्हणजे कोवळे आहेत अजून. आणि या कलंबावरती आहेत ना खूप सारे आहेत आंबे. तो वरती चढूया खतखत आहे. नाही भाजली होत.
अकडे बघ अकडे त्या फांदीवर झालेले वाटते.
आंबे काढतात नाही व्हिडिओ मध्ये दाखव. हे आमचे आंबे आहेत.
हा हा चल चल, मगाशी जर खाताना तोंड नाही उघडा होता,
हिरवे हिरवे आहेत. ते दाखवायचा तुला. ही झाडं आहेत.
आता खाऊन ताट झाल्याबरोबर लगेच पोपटार का बोलोक लागला. हा
बावला होता आम्ही जाऊन नाही गेला का? घेऊन नाही लावायची ती धावत धावत.
चला उतरूया खालती. अजून आंबे झालेले नाहीत, अजून थोडे जावे, अजून थोडे दिवस गेलेत ना की चांगले तयार होतील. बांधा
चल चल बोधो गेलो हंडू का.
चला झाला ना काम, चला आता भारी घ्यावा आणि वाटेक लागा. चलो बाय बाय. बघ मारता कसा आता.
परत व्हिडिओ का?
चला घरी चाललोय आणि डोक्यावरती काजूची पिशवी आहे. तर मित्रांनो व्हिडिओ एंड करूया. आज काही जास्त बडबड करायला भेटली नाही. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा आणि नवीन चॅनलवर कोणाला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. पाठीमागे आहेत ना दिदीनी येते आणि संध्याकाळ होत आली आहे. तर बघा सूर्य खालती होत चाललाय आणि मस्तपैकी लाल लाल दिसतोय तो बघा तिकडे. संध्याकाळचं आहे ना मस्त दृश्य वाटतंय. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, स्वतःची काळजी घ्यावा.